कणकवली तालुक्यातील नागवे गावामध्ये लोखंडी साकव हा धोकादायक स्थितीत असताना त्यावरूनच ग्रामस्थांचा व विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू होता. मात्र आज मंगळवारी याबाबतची बातमी कोकण नाऊच्या माध्यमातून प्रसिद्ध होताच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या वृत्ताची दखल घेतली व प्रशासनाला सूचना देत प्रशासनाला तात्काळ पाहणी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर तत्परतेने कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे व गटविकास अधिकारी अरुण चव्हाण यांनी या ठिकाणी भेट देऊन साकवाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत शाखा अभियंता गणेश कडुलकर, गटशिक्षणाधिकारी किशोर गवस, सरपंच सिद्धिका जाधव, उपसरपंच महेंद्र कुडाळकर, ग्रामपंचायत सदस्य संदेश उर्फ मन्या सावंत, मुंबई मंडळाचे कार्याध्यक्ष मंगेश सावंत, मुख्याध्यापिका अनुराधा मेस्त्री, ग्रामविकास अधिकारी अमृता शेट्ये, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी लोखंडी साकव दुरुस्ती कामकाज लवकरच पूर्ण करून घेण्यास येईल, तोपर्यंत लोखंडी साकव रहदारीसाठी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला व पर्यायी मार्ग म्हणून साकवापासून काही अंतरावर असलेल्या काँक्रीटच्या ब्रिजवरून ये जा करावी अशा सूचना विद्यार्थी व पालक वर्गाला देण्यात आल्या. या ओहोळावर पुलाचे काम प्रस्तावित आहे, तो देखील जिल्हा परिषदेकडून प्रस्ताव लवकरच मंजूर करून घेण्यात येईल. त्याला तांत्रिक मान्यता मिळाली आहे. प्रशासकीय मान्यता मिळून काम सुरू केले जाईल, असे गटविकास अधिकारी अरुण चव्हाण यांनी सांगितले. दरम्यान पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून हे काम तातडीने मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य संदेश सावंत यांनी दिली आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.